तिचं नाव पुतना. ती कशी गेली हो? विषय घेऊन या निजस्तना पुतना घेऊ आली प्राणा, ती कृष्ण संगे जाना, ते क्षणी धरती वीज भरून गेली. काय तर म्हणे नरडीचा गोटच घेते, त्याचा जीवच घेते. जी विषाची स्तनपाणी मारू आली, भगवंताच्या वाड्यात गेली. यशोदेला विचारते, का गं पोरग? आणि आता झोपलंय ते, आण त्याला, काय झोपलंय सांगते, आण माझ्या मांडीवरती. यशोदा गेली आणि तिनं ते बालक आणलं. खरंच झोपलंय, बघा बघा पा, आताच घातला पाळण्यात. नुसतं पहा म्हणता बरोबर हा बाबा गाढ झोपलेला, पहा म्हणता बरोबर रडायला लागला. ती म्हणते, यशोदे बघ तुझं पोरग मला भेटायची इच्छा करते. आता देवाला वाटलं बवणीचं गिऱ्हाईक आहे, कसं माघारी पाठवता, बरं नाही असं परत पाठवणीला. देवानं तिला हट्ट केला, प्रभूनेच तिच्या मांडीवर जायचा. देवानं मांडीवरती तिच्या जाऊन जी लीला करायची होती ती करण्याचा प्रयत्न केला. आता ती विष घेऊन आलेली, तिला पाजायचं होतं. कोण होती पुतना? बराटखेडेकर. ते काही नुसती राक्षसी नव्हती, ती आधी राजा बलीची मुलगी आहे रत्नमाला. तिनं वामन रूपामध्ये भगवान परमात्मा पाहिला. देव तिच्या दारात आला, बापाकडं तीन पावलं भूमी मागितली. तो देखना बालक, ते देखणं देवाचं रूप त्या रत्नमालेनं पाहिलं आणि तिला अंतःकरण भरून आलं महाराज. ती म्हणे, असं बालक जर मला देवानं दिलं असतं तर मी त्याला माझ्या मांडीवर घेतलं असतं आणि स्तनपान करवलं असतं, दूध पाजलं असतं. थापटाकत जा थोडी थोडी मध्ये. बरं बरं, हे कुठं म्हटली ती? मनातल्या मनात बरं का, कोणाजवळ बोलली नाही. असं जर मला देवाने दिलं असतं तर मी त्याला मांडीवर घेऊन दूध पाजलं असतं. भगवान म्हटले तथास्तु, काळजी करू नको, पण आता तुझं दूध पिणं शक्य नाही. कृष्ण अवतारात पुढं तीन पावलं भूमी मागितली आणि दोन पावलातच देवानं वरचे आणि खालचे लोक व्यापले. त्रिभुवन आटलं दोन पावलात. त्रिभुवन आटवल्यावर भगवंताने विचारलं त्या राजा बलीला, सांग तिसरं पाऊल कुठे ठेवू? तो म्हटला, ठेवा माझ्या मस्तकावर. हुशार आहे का रे बली तू? लेका तू तर याच त्रिभुवनात राहतो आणि ते तर आठवलं मी. तुझं वास्तव्य कुठे? म्हणे या त्रिभुवनात. मग तो लोक व्यापला, तुझ्या पायाखालची जमीन सुद्धा माझी आहे, तू काय तुझं डोकं देतो, दुसरं दे काहीतरी. बली म्हटला, देवा बोलायची हुशारी करू नको, तू जरी देव असला तरी मी तुझा सेवक आहे. यज्ञ केले मी भरपूर, गायींची सेवा केली मी. मी जरी तुला त्रैलोक्याचं दान दिलं आणि ते दोन पावलात व्यापलं असेल तरी मी दिलेलं दान आहे आणि मी दाता आहे. दाता आणि दान या दोन्ही गोष्टी वेगळ्या मानाव्या लागतील. तू माझ्या मस्तकावर पाय दे, मी सर्वस्व बहाल करतोय तुला. देवानं पाय उचलला आणि त्याच्या मस्तकावर ठेवला. ही जवळच उभी होती. कोण?
रत्नमाला तिनं तो बापाला पाय देताना पाहिलं डोक्यावर, राम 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 राम. ती म्हणे हा वरूनच दिसायला कोळ आहे रे म्हणे बाबा, याचा अंतःकरण लय निर्दयी आहे. असा जर देवानं मला दिला असता तर मी त्याला दूध पाजायचं नाटक केलं असतं, तसं तर विषच पाजलं असतं. असं कुठं म्हटली ती? मनातल्या मनातच चाललंय बरं का सगळे. भगवंत म्हटले तथाच तू काळजी करू नको. तीच रत्नमाला कृष्ण अवतारात पुतना झाली. भगवंताने तिला, भगवंत तिच्या मांडीवरती गेले. तिनं अगोदर ते पाहिलं, म्हणे बालक आहे बालक आहे बालक आहे. काय चाललंय का तुम्ही? या या. त्या मानानं भरपूर वेळ दिला त्यांनी आपल्याला, कारण ते एक चित्र पाहू शकत नाही आता. त्यांना वाटलं एकच चित्र आहे बुवा, दोन तासाचं kirtan दीड तास झालं, एकच चित्र आहे, ब्रेक नाही, जाहिरात नाही, ॲडव्हर्टाईज नाही, काहीच नाही. त्यामुळे ते निघून जातात. ती अगोदर पर बालक आहे बालक आहे बालक आहे. ज्या वेळेला देवाने तिला ओढायला सुरुवात केली ती म्हणे बालक नाही, हे टेक्समोची मोटर आहे. या बाबांनी दूध काय, विष काय, पंचप्राण काय, सगळं सर्व ओढूनच घेतलं. आणि मग तिचा प्राण कासावीस झाला. ती म्हणे आता मी मला सोड, मला सोड, मला सोड. भगवंत म्हणत पुतणे मी लवकर कोणाला माझा भक्त म्हणत नाही आणि तुला माय म्हणायचंय, मला इतक्या लवकर कशी सोडू तुला? अगं तुझं तुझी का सोठात धरली, आता तू काही पुतना राहिली नाही, तू माय झाली या देवाची, तुला कसं सोडू लवकर? तू असू दे राक्षसीन, असू दे मला मारायच्या भावनेनं आलेली, पण माझ्या घरात आली ना, मला स्तनाला लावलं ना. अगं माझा स्वभाव आहे, ज्याचं दूध पिलो तिचं आयुष्यभर नाव जागायचं. हे देवाला जर कळत असेल तर इथल्या माणसाने सुद्धा त्याचा विचार केला पाहिजे. अहो मारायच्या हेतून गेलेल्या पुतणेला स्वस्वरूप बहाल करतो, किती कृपाळू.